कन्नड तालुक्याच्या भाग्यविधात्या संघर्ष कन्या सौ संजनाताई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर यांचा जाहीर कीर्तनाचा कार्यक्रम दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी वार बुधवार सायंकाळी ठीक पाच वाजता आयोजित करण्यात आला आहे.
भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या
स्थळ प्रभाग क्रमांक तीन, श्री साई मंदिर, हिवरखेडा रोड, कन्नड. तरी कन्नड शहरातील सर्व नागरिकांनी या कीर्तनाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
वैष्णवांची उभी पंढरी.
आयोजक श्री संतोष तोताराम पवार, नगरसेवक, वार्ड क्रमांक तीन, कन्नड शहर.
जीवाला तुझी आस गा लागली, जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हाला.